पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार अनिल सावंत यांच्या प्रचाराची सांगता समारंभ पार पडला.
काँग्रेस पक्षाचे आणि आघाडीचे उमेदवार म्हणून आपला हा माणूस निवडून द्यायचा आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभामध्ये गेल्या महिन्यापासून विकासाचा जे घसरलेला स्तर आहे तो उंचवण्यासाठी या आपल्या मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्याला वीस तारखेला मतदान करायचं आहे. मंगळवेढा ही कायम दुष्काळ म्हणून असणारी ओळख येत्या काळामध्ये आपल्याला ती पुसायची आहे. चोवीस गावचा पाण्याचा प्रश्न हा फक्त कागदावरती न राहता आपल्या शेतात पाणी आलं पाहिजे, यासाठी उद्याच्या वीस तारखेला मतदान रूपी आपल्याला आशीर्वाद देऊन काम करायचं मित्रांनो. शेतकऱ्यांचे भाव असतील, रोजगारी असेल, या मतदारसंघाचा रोजगाराचा प्रामुख्याने प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये विकासाची जर गाडी पुढे यायची असेल तर आदरणीय पवारसाहेब आणि महाविकास आघाडीचं सरकार यांच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आपल्या इथे एम I D C व्हायला पाहिजे, कारखाने यायला पाहिजे, छोटे मोठे उद्योग व्हायला पाहिजे. याच पद्धतीचा रोजगार उपलब्ध करून आपल्या शेतकऱ्याला कुठेतरी त्याचं सहाय्य होण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि काँग्रेस पक्षाला आपल्या या तिन्ही महाविकास आघाडी सरकारला मतदान करण्याची गरज आहे मित्रांनो.